नमस्कार. जशी जशी आषाढी एकादशी जवळ येते तशी वारकऱ्याला पंढरीला जाण्याची ओढ मनात लागते. महिला वारकरी तर पंढरपूर हे माझे माहेर आहे असेच समजतात. विठ्ठल रुक्मिणी माझे आईवडील आहेत हीच त्यांची भावना असते. केव्हा एकदाचे माहेरी जाऊ आणि आईवडिलांना भेटू असे त्यांना होते. चला तर मग ऐकूया पांडुरंगाचे छान असे भजन. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विणा. भिजला हरीचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भिजला हरीचा विणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा शेला. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा शेला. भिजला हरीचा शेला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. भिजला हरीचा शेला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. चंद्रभागेच्या तीरावरी नामदेव कीर्तन करी. चंद्रभागेच्या तीरावरी नामदेव कीर्तन करी. नामदेव कीर्तन करी निविना त्यांच्या खांद्यावरी. नामदेव कीर्तन करी निविना त्यांच्या खांद्यावरी. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर. पाऊस पडला चिखल झाला, चंद्रभागेला आला पूर, चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. चंद्रभागेच्या तीरावर भक्तांची गर्दी झाली. चंद्रभागेच्या तीरावर भक्तांची गर्दी झाली. भक्तांची गर्दी झाली निमुखे माऊली माऊली. भक्तांची गर्दी झाली निमुखे माऊली माऊली. पाऊस पडला चिखल झाला चंद्रभागेला आला पूर. पाऊस पडला चिखल झाला चंद्रभागेला आला पूर. चंद्रभागेला आला पूर नि माझे माहेर पंढरपूर. माझे माहेर पंढरपूर. माझे माहेर पंढरपूर. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.